नमस्कार गझल रसिक हो, एक रविवार एक गझल या उपक्रमातल्या आजच्या एकशे पंच्याण्णव्या भागामध्ये आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज तीन मार्च, आपणा सर्वांना येणाऱ्या आठ मार्चच्या महिला दिनाच्या शुभेच्छा, महाशिवरात्रीच्या शुभेच्छा. एक गझल सादर करतोय. गझलेचं नाव आहे फळी. फळी. त्यांच्या तोंडी माझी जागा चुळीप्रमाणे, त्यांच्या तोंडी माझी जागा चुळीप्रमाणे, मात्र तरीही हवाच असतो चवीप्रमाणे. त्यांच्या तोंडी माझी जागा चुळीप्रमाणे, मात्र तरीही हवाच असतो चवीप्रमाणे. आयुष्याचे दान दिलेले सहजपणाने, आयुष्याचे दान दिलेले सहजपणाने, कर्जदारपण ठरलो आहे वहीप्रमाणे. आयुष्याचे दान दिलेले सहजपणाने, कर्जदारपण ठरलो आहे वहीप्रमाणे. हमीस सुद्धा हमी द्यायची इच्छा नसते, हमीस सुद्धा हमी द्यायची इच्छा नसते, श्वास कधीही वागत नसतो हमीप्रमाणे. हमीस सुद्धा हमी द्यायची इच्छा नसते, श्वास कधीही वागत नसतो हमीप्रमाणे. इमारतीचा माझा पाया सखोल आहे, इमारतीचा पाया माझा सखोल आहे, खुशाल माझी उंची मोजा दरीप्रमाणे. इमारतीचा पाया माझा सखोल आहे, खुशाल माझी उंची मोजा दरीप्रमाणे. मी मोक्षाची कधीच भाषा केली नाही, मी मोक्षाची कधीच भाषा केली नाही, साथ गझलची मिळत राहिली सखीप्रमाणे. मी मोक्षाची कधीच भाषा केली नाही, साथ गझलची मिळत राहिली सखीप्रमाणे. आयुष्याला नवे बाळसे येत राहते, आयुष्याला नवे बाळसे येत राहते, सारी दुःखे गिळत राहावी गुटीप्रमाणे. आयुष्याला नवे बाळसे येत राहते, सारी दुःखे गिळत राहावी गुटीप्रमाणे. मी दिवसाचा कधी वायदा केला नाही, मी दिवसाचा कधी वायदा केला नाही, इथे तारका बदलत जाती तिथीप्रमाणे. मी दिवसाचा कधी वायदा केला नाही, इथे तारखा बदलत जाती तिथीप्रमाणे. गंध असो वा असोत अश्रू काही बाही, गंध असो वा असोत अश्रू काही बाही, शांतपणाने जावे पचवत उशीप्रमाणे.
गंध असो वा असो तो अश्रू काही बाही, शांतपणाने जावे पचवत उशीप्रमाणे. कानामध्ये शेर बोलला कृतार्थ झालो, कानामध्ये शेर बोलला कृतार्थ झालो, येथे माझा होतो वापर म्हणीप्रमाणे. कानामध्ये शेर बोलला कृतार्थ झालो, येथे होतो माझा वापर म्हणीप्रमाणे. हवे नको ते पाहत असतो जुळणी करतो, हवे नको ते पाहत असतो जुळणी करतो, त्याची जागा घरात असते फळीप्रमाणे. हवे नको ते पाहत असतो जुळणी करतो, त्याची जागा घरात असते फळीप्रमाणे. त्यांच्या तोंडी माझी जागा चुळीप्रमाणे, मात्र तरीही हवाच असतो चवीप्रमाणे, मात्र तरीही हवाच असतो चवीप्रमाणे. धन्यवाद.